साहेबांना ते बोलतील ना,
शेतकऱ्यांशी बोलणं झालं आहे.
साहेब बाहेर येणार नाही, सीएम साहेब बाहेर येणार नाही.
शेतकऱ्यांना नाही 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 मीडिया इंटरॅक्शन.
तुमच्याशी बोलतील ना, सांगतो मी बोलायला, बोलायला
Stand by, stand by,
ओके रोल.
सांगेल ना मी.
भाऊ, काय सांगणार, मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी शेतकरी या जळगाव विमानतळावर दाखल झाले.
roll.
नाही, धुळे येथील कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आले होते आणि ते या विमानतळ या ठिकाणी येणार आहेत. तिथून हेलिकॉप्टरने धुळ्याला जाणार आहेत. पण जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, खूप पावसाने थैमानच घातलं असं म्हणण्यास हरकत नाही. नुकसान मोठं झालं शेतकऱ्यांचं आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा भेटावं असं त्यांनी कालच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं. आणि म्हणून काही निवडक शेतकरी मेले ते खरं नाही होय. आणि म्हणून जिल्ह्यातले काही निवडक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या समस्या आपल्या अडचणी ते या ठिकाणी मांडणार आहेत आणि काय त्यांना हवं आहे, काय नको आहे, काय त्यांना सांग सांगायचं आहे ते सर्व मुख्यमंत्री महोदयांना सांगतील.
भाऊ, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मराठ मराठवाड्याप्रमाणे जळगाव जिल्ह्यात पण अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे थेट ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी करणार आहेत.
भाऊ, पंचनामे करणं सध्या सुरू आहे.
मला वाटतं या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयच बोलतील, ते सांगतील.
आपण काय?
पण निश्चित राज्यामध्ये यावेळेला खूप अतिवृष्टी झाली, मोठा पाऊस पडलेला आहे, खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. आज सकाळपासून सुद्धा रात्रीपासून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मला वाटतं की या बाबतीमध्ये शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपलं सरकार या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेईल.
भाऊ, प्रशासनाकडून पंचनामे सुरू आहेत, मात्र अतिवृष्टी असल्याने पंचनामे न करता सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
मला वाटतं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील, त्यांना तो अधिकार आहे, कॅबिनेटला तो अधिकार आहे. पण मी पुन्हा सांगेल की शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे, कारण यावेळेला शेतकरी खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे, याची आम्हा सर्वांना कल्पना आहे, सरकारला कल्पना आहे. आणि म्हणून आमचा शेतकऱ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय पॉझिटिव्ह आहे.
थोडा खाली करा.
निश्चित चांगलीच मदत शेतकऱ्यांना या ठिकाणी केली जाईल.
भाऊ, मुंबई महानगरपालिकेत महायुती एकत्र लढणार.
भाऊ, पंजाब राज्यामध्ये भाऊ भाऊ पंजाब राज्यामध्ये पंजाब राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, तिकडे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजारापेक्षा जास्त मदत मिळाली. आपल्याकडे जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे ती तुटपुंजी वाटते का?
चिंचोले खाली करा फोन जराशे.
आपल्याकडे नुकसान बरंचसं झालेलं आहे, शेती खरडून निघालेली आहे.
नाही, मला माहीत नाही पंजाबला काय नुकसान भरपाई दिली वगैरे, मी निश्चित आपण सांगता म्हणून मी त्याची माहिती घेईल. पण या स बाबतीत मी पुन्हा सांगेल की सरकार अतिशय पॉझिटिव्ह आहे. शेतकरी अतिशय म्हणजे मेथ्याकूट झालेला आहे, खूप परेशान आहे यावेळेला. <clears throat> जमिनी खरडून होऊन गेलेल्या आहेत. नद्याचे प्रवाह मी पाहिले, मी आपण बघितलं पाच दिवस मी चार दिवस पाच दिवस मी पूर्ण दौऱ्यावरच होतो आणि नदीचे प्रवाह दोन दोन तीन तीन किलोमीटर बदलून गेलेले आहेत, सगळ्या शेत्या वाहून गेलेल्या आहेत. खूप मोठ्या अडचणीमध्ये शेतकरी आहे, पिकांचं नुकसान आहेत पण जमिनीच राहिलेल्या नाही असे अनेक शेतकरी आहेत. त्यामुळे मला वाटतं शासन त्याचा सकारात्मक निर्णय करेल आणि चांगली मदत त्यांनाही होईल.
कर्जमाफीचा मुद्दा कर्जमाफीचा मुद्दा चर्चेत येतोय भाऊ.
बोल बोल बोल.
शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यामुळे सरसकट मदत करावी, कर्जमाफी करावी अशी मागणी आग्रही. कर्जमाफी संदर्भात निर्णय होत नाही.
मला वाटतं सगळ्या गोष्टींचे पंचनामे सुरू आहेत, किती नुकसान आहे, काय परिस्थिती आहे, याचा सर्व सर्वकष विचार करून वाटतं शासन या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे या बाबतीमध्ये निर्णय करतील.
मुंबई महानगरपालिकेत महायुती एकत्र लढणार आहे. ठाण्यात शिंदे स्वतंत्र आणि पुण्यात अजितदादांची राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार आहे. ठाण्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे, मात्र शिंदेची शिवसेनेची वेगळी चूल आहे. काय सांगणार?
नाही, मला या बाबतीमध्ये आपणच सांगतात कोणाची वेगळी चूल आहे, कोणाची एकत्र स्वयंपाक करणार आहेत म्हणून, पण अजून असं कुठे ठरलेलं नाही. पण आम्ही आधीच घोषणा केलेली आहे सर्व तिघी नेत्यांनी की बाबा आम्ही महायुतीमध्येच लढू. काही फार अपवादात्मक परिस्थिती आहे, कुठे काही अडचण असेल तर मग त्या ठिकाणी विचार केला जाईल, पण आमची भूमिका हीच आहे की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे.
माजी राष्ट्रपती प्रतिभाताईंच्या भावांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे. मंत्री जयकुमार रावलांनी त्यांची जमीन बळकावल्याचा आरोप केलेला आहे.
बत्तीस एकर जमीन जी आहे दोंडाईच्या मधली,
दोंडाईच्यामध्ये ती बळकावल्याचा आरोप त्यांनी थेट रावळ आणि त्यांच्या परिवारावर केला आहे. भाऊ,
मला या बाबतीत माहिती नाही, आपणच सांगता आहात.
भाऊ, एकनाथराव खडसेंचे
मी ऐकले पण नाही. हा,
जामीन मंजूर झालेला आहे. काल त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे की ते
कुणाच्या तरी सांगण्यावरून सांगण्यावरून माझ्या जावयाला अडकवण्यात आले असं त्यांनी आरोप केला आहे.
कुणाच्या कुणाच्या तरी सांगण्यावरून जावयांना अडकवण्यात आलं.
खरं धन्य आहेत खडसे साहेबांचं, तर खरं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आता सीपींनी सांगितलं, कोर्टामध्ये दाखवलं, त्यांचे सगळे पराक्रम दाखवलेले आहेत, तरी पण मला असं वाटतं की सासरेबुवांबद्दल आता काय बोलावं मी, मला ते समजत नाही.
ते निर्दोषही सुटतील असं म्हणणं आहे.
हां, चांगलं आहे ना.
भाऊ, खडसे परिवाराला बदनाम करण्यासाठी हे राजकीय षडयंत्र होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता मी काय बोलावं याच्यावर, या विषयावर मी काहीच बोलत नाही, न बोललेलंच बरं या विषयावर.
हो, या साऱ्या प्रकरणामध्ये पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं. त्यांनी ड्रग्सचं सेवन केलेलं होतं की नाही त्याचा अहवाल प्रलंबित असल्याचा तो एक विषय होता.
पण मला वाटतं पोलीस पोलीस पोलिसांनी सांगितलंय त्यांना रेड हँड तिथे पकडलेलं आहे.
सारे विषय थोडे संशयास्पद वाटतात.
मला पोलिसांनी सांगितलेलं आहे, सीपींनी जे कोर्टामध्ये सांगितलेलं आहे, सगळे पराक्रम त्यांचे काय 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 नाहीत, आता ते समोर आणायचे का, सगळ्यांचे पब्लिक करायचं का ते डॉक्युमेंट? मला वाटतं हा सगळा आता न्यायप्रविष्ट विषय आहे, होत राहील.
भाऊ, संजय राऊत यांनी एक भाकीत केलं आहे की दोन हजार एकोणतीस मध्ये राहुल गांधी यांचं सरकार येत आहे. आता भाजपचं केंद्रात बहुमत नाही आहे. आताचे सरकार राहुल गांधीचे आले असते तर मतचोरीमुळे शक्य झालं असतं.
कोण म्हटलं?
संजय राऊत.
जाऊ दे होते म्हणतो, काय बोलायचं राऊतांबद्दल, त्याच्याबद्दल काय बोलावं? त्या माणसाला काहीच काम नाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीतरी बोलत राहतात, अवास्तव बोलत राहतात. त्यांना बोलू द्या, त्यांच्याकडे कोणी आता काही लक्ष देत नाही, कोणी फार त्यांना सिरियसही घेत नाही.
आज उद्धव ठाकरेंनी परत पत्रकार परिषद घेतली आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानासंदर्भात शासनाने संवेदनशीलपणे विचार करावा आणि नुकसान भरपाई द्यावी, शक्य असल्यास कर्जमाफीची हीच वेळ असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
हात जोडून विनंती केली त्यांनी मुख्यमंत्र्यांना.
नाही, बरोबर आहे. आता त्यांना ते बरोबर नाटकं जमतील बरोबर सगळे. अडीच वर्ष आपण सरकारमध्ये असताना आपण काय काय पराक्रम केले तर आपण आपल्या लोकांनी ते माहीत आहे. आपण ज्यावेळेला अशा भागामध्ये पाणी दौरा केला त्यावेळेला आपण रेड कार्पेट म्हणजे गाडीच्या खाली उतरल्याबरोबर कार्पेट, चिखलात पाय भरायला नको, पाण्यात पाय भरायला नको, साहेबांचे बूट ओले व्हायला नको, म्हणून आपण काय काय केलं हे तर दिसतंय सगळं समोर. कोरोनासारख्या आजारामध्ये आपण काय केलं, हा खिचडीमध्ये काय खाल्लं, ते मेलेल्या माणसाच्या प्रेतावरचं म्हणजे अक्षरशः लोणी म्हणतात तसा प्रकार त्यांनी केला. तर प्रेत गुंडाच्या बॅगमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला हे सगळं लोकांसमोर आहे ना. म्हणजे आपण सत्तेत असताना कसं वागलो, काय केलं, काय शेतकऱ्यांना मदत केली, घराच्या बाहेर लोक मरत असताना आपण कधी पडलो नाही.
बस रे बस.
आणि आता तुम्हाला कसं काय एवढं पुतण मावशीचं प्रेम आहे, आता हात जोडून पाया पडून, आता उद्यापासून पाया पडतील ते, कारण हे सगळे नाटक आहेत, हे सगळे नाटक.
एक शेवटचा.